नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, वीण दोघातली ही तुटेना या मालिकेत सतत काही ना काही ट्विस्ट येत आहेत. अधिरा व रोहनच्या लग्नाची तयारी सुरू असतानाच रोहनने एक अट ठेवली. ती अट म्हणजे त्यांच्या नंदुताईचे स्वानंदीचे लग्न झाल्याशिवाय तो लग्न करणार नाही. स्वानंदीचा साखरपुडा मोडल्यानंतर तिच्या भावाने रोहनने देखील मी साखरपुडा करणार नाही असे सांगितले. त्यानंतर समर व स्वानंदी यांनी त्यांच्या भावंडांच्या सुखासाठी एकमेकांशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. आता एकमेकांच्या विरुद्ध स्वभाव विचार असणाऱ्या स्वानंदी व समर यांचे लवकरच लग्न होणार आहे. झी मराठी वाहिनीने नुकताच मालिकेचा एक प्रोमो शेअर केला. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की समर व स्वानंदी लग्नानंतर त्यांच्या खोलीत आले आहे. ते दोघेही मनातल्या मनात विचार करत आहे. स्वानंदी म्हणते लग्न झालं, समर म्हणतो आता संसारही होईल. आता दोघांच्या लग्नामुळे प्रेक्षकही प्रचंड खुश आहे. अखेर दोघांचं लग्न झालं. आता प्रोमो पाहिल्यानंतर नेटकऱ्यांनी अनेक कमेंट्स केल्या आहेत. खूप सुंदर प्रोमो, लग्नानंतर ते एकमेकांच्या प्रेमात पडतील, तो प्रवास पाहण्यासाठी खूप उत्सुक आहे. समर स्वानंदी यांच्या लग्न सोहळ्यातील क्षण पाहण्याची आतुरता आहे आणि प्रेमाचे काय तर ते लग्नानंतर हळूहळू फुलेलच. प्लीज आता त्या काकूने लग्नानंतर स्वानंदीला कसा त्रास दिला हे दाखवण्यापेक्षा त्या नवरा बायकोने अनोळखी नातं कसं फुलवलं हे दाखवा. सध्या अशा विषयांची समाजाला जास्त गरज आहे. चला, अखेर ज्या क्षणाची सगळे आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण आला. अभिनंदन, याचीच वाट पाहत होतो. काकूच्या सर्व कारस्थानाला पुरून उरला आणि शेवटी लग्नाच्या गाठीत बांधले गेलेत. खूप सुंदर प्रोमो, एकमेकांचे विचार जुळले की प्रेम होईलच, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी प्रोमोवरती केल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला वीण दोघातली ही तुटेना ही मालिका आवडते का आणि आपल्यांना समर आणि स्वानंदी यांची जोडी आवडते का कमेंट करून नक्की कळवा.